महिला सक्षमीकरण आणि सबलीकरणाच्या चर्चा सर्वत्र होतात. भारत सरकारकडून यासाठी विविध स्तरांवर प्रयत्नही सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना 50% आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. महिलांमध्ये नेतृत्व क्षमता निर्माण होऊन त्यांची सत्तेत भागीदारी व्हावी हा यामागचा उद्देश. याचे चांगले परिणामही दिसून येत आहेत. परंतु बहुतांश ठिकाणी अजूनही महिला नामधारी लोकप्रतिनिधी म्हणून खुर्चीत बसते. तिचा भाऊ, तिचे पती किंवा तिचे सासरेच राज्यकारभार पाहतात. आपल्या राजकीय हक्काला घेऊन महिलांमध्ये अनास्था का, हा प्रश्न आज पुन्हा एकदा समोर आलाय. बुलढाणा नगर परिषदेत आज महिला आरक्षण सोडतीचा कार्यक्रम झाला. सोडतीच्या या कार्यक्रमात केवळ एकच महिला उपस्थित होती, निलम आकाश दळवी. मित्रांनो नमस्कार, गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बुलढाणा नगर परिषदेच्या प्रांगणात मी उभा आहे आणि या ठिकाणी वरच्या हॉलमध्ये महिलांसाठीच्या आरक्षणाची सोडत काढण्यात आली. 15% म्हणजे 15 प्रभागांमध्ये जवळपास 30 नगरसेवक असणार आहेत आणि 30 नगरसेवकांपैकी अर्धा म्हणजे 15 नगरसेविका या महिला असणार आहेत निश्चितच. परंतु ही सगळी आरक्षण सोडत काढत असताना या राजकारणाविषयी म्हणा किंवा नगर परिषदेच्या निवडणुकांविषयी महिलांमध्ये अनास्था का, हा प्रश्न तेव्हा उपस्थित होतो जेव्हा आरक्षण सोडतीच्या हॉलमध्ये केवळ एक मात्र महिला उपस्थित होती आणि ती महिला म्हणजे निलम आकाश दळवी. त्या सध्या आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
काय तुमचा पहिलाच अनुभव हा असेल, काय आरक्षण सोडत काढत असताना काय तुम्हाला वाटलं, काय भावना तुमच्या होत्या?
आज मी इथे उपस्थित आहे बुलढाणा शहरात नगर परिषद 2025च्या निवडणुकीसाठी आज महिलांची सोडत होती. त्या ठिकाणी उपस्थित असताना मला आनंद पण होत आहे की 50% ह्या नगरसेविका महिला असणार आहेत, म्हणजे आपल्या बुलढाणा शहराचा विकास हा महिलांच्या हाती असणार आहे. आणि काल नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा महिलांसाठी बुलढाण्यामध्ये सोडत निघाली. त्या बाबतीत मला खूप आनंद होत आहे हे सांगताना की बुलढाणा शहराचा विकास हा नारी शक्तीच्या हातामध्ये गेलेला आहे. तर मी सगळ्या दर्शकांना त्याचं एक रिक्वेस्ट करते, विनंती करते की तुम्ही सगळ्या ज्या ॲक्टिव्ह महिला आहेत बुलढाणा शहराच्या त्यांच्यासाठी मतदान करावे. धन्यवाद.
इतक्या वर्षांमध्ये तुम्ही म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही मला असं वाटतं नगर परिषदेच्या प्रिमायसेसमध्ये आल्या असाल. नेमकं तुमची भावना यामागे येण्यामागची काय आहे?
जसं आज आपली महिलांची सोडत होती तर मी त्यासाठी आवश्यक हे बघायला आली की कोणत्या वार्डामध्ये महिलांसाठी.
नीलमजींना नारी शक्तीचा त्यांनी आवाज बुलंद केला आणि सांगितलंय की मला पण शहराचा, बुलढाणा शहराचा विकास करायला आवडेल.
निश्चितच आपण बघूया नेमकं पुढे नेमकं काय होणार आहे. त्यांना आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा राहतीलच. या ठिकाणी जे आरक्षणाची सोडत झाली त्याच्यामध्ये 15 ज्या महिला नगरसेविका राहणार आहेत त्याची लिस्ट आपण गुड इव्हनिंग सिटीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला बघायला मिळणारच आहे. कॅमेरा पर्सन फरजानसह रणजितसिंग राजपूत, City Plus, Buldhana.